नमस्कार.
Shree cooking रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत करंजी. भरपूर असं सारण भरून महिनाभर टिकणारी अशी करंजी तयार करणार आहोत. तर चला पाहूया. करंजी करण्यासाठी इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. एका चाळणीमध्ये इथे आता आपल्याला जे सर्व साहित्य सुके साहित्य ते चाळून घ्यायचे. तर इथे अडीच वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि पारीला मस्त असं थोडंसं गोडपणा येण्यासाठी इथे एक चमचा पिठी साखर टाकले. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बारीक झिरो साईजचा जो रवा असतो ते टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर ते बाजूला निघल आणि पीठ सुद्धा व्यवस्थित चाळल्यामुळे व्यवस्थित तयार मस्त मळता येतं, गाठी वगैरे तयार होत नाही. तर इथे आपल्याला आता या पिठामध्ये तुपाचं मोहन टाकायचं आहे. तर त्यासाठी इथे मी तीन चमचे तूप कडकडीत असं गरम करून त्या पिठामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर ते पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. पीठ सॉरी तूप व्यवस्थित असं सर्व पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित असं घट्टसर मळून घ्यायचंय. पीठ हातानेच व्यवस्थित मळून घ्या, म्हणजे करंजी मस्त असं खुसखुशीत होते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर आता हे पीठ आपल्याला दोन तासासाठी, कमीत कमी दोन तासासाठी तरी हे पीठ भिजून द्यायचंय. पीठ जेवढे भिजेल तेवढे करंजीची पारी मस्त असं खुसखुशीत तयार होतात. तर इथे आता करंजीमध्ये भरण्यासाठी सारण तयार करायचंय. तर इथे दोन चमचे खसखस घेतली, ते व्यवस्थित अशी भाजून घेतली. त्यानंतर आपल्याला जे दोन वाटी खिसून घेतलेले खोबरे ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर जे झिरो साईजचा जो रवा आहे, एक तीन चमचे झिरो साईजचा रवा घेतलाय, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तो दोन ते तीन मिनिटं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही बदामाचे जाडसर असं कुटून घेतले ते सुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं तूप टाकून हे रवा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सर्व सारण व्यवस्थित भाजून घ्या, म्हणजे जास्त दिवस करंजी खराब होत नाही किंवा सारणाचा वास येत नाही. तर बघा इथे हे जे भाजून घेतलेले खोबऱ्याचं किस होतं ते व्यवस्थित थंड झालंय. तर आता एका पातेल्यामध्ये आपण सारण तयार करू. ते खिसलेले खोबरं हाताने व्यवस्थित असं थोडंसं बारीक करावे. नंतर त्यामध्ये जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट सॉरी बदामाचे काप आणि रवा तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जी खसखस होती ती थोडीशी जाडसर अशी कुटून घ्यावी आणि ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार गोड साखर टाकायची आहे. त्यासाठी इथे तुम्ही इथे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण इथे मी सव्वा वाटी पिठी साखर घेतली, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सारणामध्ये व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे, सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला यामध्ये इलायची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा इथे आपले करंजीसाठी सारण रेडी झाले, मस्त असं सारण तयार झाले. तर चला इथे दोन तास झाले, पीठ करंजीसाठी व्यवस्थित भिजले गेले. तर आता हे जे मी चार भाग करून घेते, हे जे आपल्याला चार गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे आपले चार गोळे तयार झाले. तर आता इथे करंजीला लावण्यासाठी किंवा पोळीला लावण्यासाठी एक साठा तयार करून घ्यायचा आहे. हे तुम्ही स्किप करू शकता, पण यामुळे करंजी अजून खुसखुशीत होते. तुम्ही एकदा जरूर अशा प्रकारे ट्राय करा. जसं लेयरची करंजीसाठी आपण साठा तयार करतो तसंच करायचं आहे. इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरले आणि दोन ते अडीच चमचे मैदा वापरलाय. तुम्ही पूर्ण मैदा सुद्धा वापरू शकता. आणि एक दोन चमचे तूप घेतले, ते आपल्याला व्यवस्थित फेटून असं मस्त असं साठा तयार करायचा आहे. तर इथे आता एक मी गोळा घेतलाय, त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. बघा एवढं खूप जाड अशी नाही, पातळ, खूप पातळ बी नाही आणि कडा शक्यतो पोळी लाटताना कडा लाटाव्यात, नाही तर मध्ये पातळ होते आणि कडा दाट सॉरी. तर इथे आता जो तयार केलेला आपण साठा आहे तो लावून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर त्यावर थोडंसं सुकं असं मैदा स्प्रिंकल करायचा आहे आणि याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. घट्टसर असा रोल तयार करायचा आहे. अशा प्रकारे करंजी केल्यावर ते खुसखुशीत होते आणि जर काहींना ले साध्या करंजीला लेअर आवडतात ते सुद्धा लेअर येतात. तर चला आपण आता हे जे काप करून घेऊ, ह्याच्या लाटी तयार करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे केल्यामुळे त्याला लेअर सुद्धा दिसतात. तर आता एका डब्यामध्ये ज्या लाटी ठेवायच्यात आपण तयार करून घेतलेल्या त्याला थोडंसं मैदा स्प्रिंकल करून तयार केलेल्या लाटी, कट केलेल्या लाटी त्यात टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे राहिलेले सर्व गोळ्याचे मी रोल तयार करून लाटी कट करून घेते. तर तर बघा इथे सर्व पिठाचे पोळ्या करून झालेत. आता हे शेवटच्या पोळीला सुद्धा राहिलेला सर्व साठा लावून व्यवस्थित असा आपल्याला रोल तयार करून त्याच्या लाट्या तयार करून घ्यायचे. तर बघा इथे मी एक लाटी घेतली, त्याला एका बोटाने असे प्रेस करून आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचे. शक्यतो मध्ये जास्त न लाटता कडा लाटाव्यात, कारण काय होतं कडा दाट जाड राहतात आणि मध्ये करंजी पातळ होते, पुन्हा ती तळताना फुटू शकते. मी इथे एक करंजीचा साचा घेतलाय. आता तयार केलेली पारी आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. भरपूर असं सारण भरायचं आहे. ते याला थोडंसं पाण्याचा किंवा ज्या करंजीच्या कडा असतात त्याला पाण्याच्या वेळात थोडंसं दुधाचं बोट लावून व्यवस्थित असे चिटकून घ्या. करंजीचे काठ व्यवस्थित चिकटले सॉरी चिकटले पाहिजेत, नाहीतर ते तेलामध्ये फुटू शकते. बरोबर. चला इथे आपण राहिलेले तयार केलेले सर्व पाऱ्याचे करंजी तयार करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे मी इथे सर्व करंज्या तयार करून घेतल्या आहेत. यावर आपण कापड झाकून ठेवायचे, नाहीतर करंज्या कडक होऊ शकतात आणि नंतर तेलामध्ये ते फुटू शकतात. तर इथे आपल्याला करंजी तळण्यासाठी तेल असं करकरीत चांगल्या प्रकारे गरम करायचे. नंतर आपल्या मीडियम टू स्लो गॅसवर या करंज्या सर्व तळून घ्यायचे. करंज्या तळताना खूप गडबड घाई करायची नाही, नाहीतर करंज्या खुसखुशीत होत नाहीत आणि ते गडबडीत घाईत कलर जास्त लाल येतो, पण नंतर जर थोड्या वेळाने करंजी मऊ पडते. जर करंज्या खुसखुशीत व महिनाभर खुसखुशीत राहण्यासाठी व्यवस्थित असं तळून घ्यावेत. तर बघा अशा प्रकारे मी सर्व करंज्या तळून घेते. तर बघा मीडियम टू स्लो गॅसवर आपल्याला करंजी मस्त अशा तळून झाल्यात. बघा कलर सुद्धा खूप छान आलाय. आता हे एका चाळणीमध्ये आपल्याला तेल थोडं नितळण्यासाठी चाळणीमध्ये करंज्या व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे जे जास्तीचं तेल आहे ते चाळणीतनं व्यवस्थित नितळलं जाईल. तर इथे राहिलेले सर्व करंज्या असं मी तळून घेतलेत. बघा किती सुंदर असा कलर आलाय करंजीला आणि लेअर सुद्धा आलेत करंजीला. तुम्हाला मी एक करंजी तोते मस्त आतपर्यंत करंजीमध्ये सारण भरले गेले आणि मस्त असे खुसखुशीत झाले.
बघताच अशी तोंडाला पाणी सुटतं ना. बघा, करंजी घेतली, तोडून दाखवते. बघा, सारण सुद्धा व्यवस्थित असं भरले गेले आणि करंजीचा आवाज ऐका, मस्त खुसखुशीत झालेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. Bye bye.